Amravati येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयात सर्वत्र घाण पसरली आहे. आरटीओच्या भंगार झालेल्या गाड्या, वाहन चाचणी शेडमध्ये कचरा, तिथे अनेक वर्षांपासून उभा असलेला ट्रक, आरटीओचे चारचाकी वाहन, त्यावर बसलेली प्रचंड धूळ, तपासणी कक्षाला कायम असलेलं कुलूप, अगदी आरटीओ कार्यालयासमोर असलेलं भंगार टीन शेड जाणाऱ्या येणाऱ्याचं लक्ष वेधत आहे. सुमारे 5 एकराच्या परिसरात कार्यालय आहे. आतमध्ये जाण्यासाठी 3 गेट आहेत. परिसरात जप्त केलेल्या गाड्या पडून आहेत. नो पार्किंगच्या जागेवर वाहने उभी आहेत. सामान्य जनतेसाठी आरटीओ नियम दाखवतो, परंतु स्वतःच्या कार्यालयाला नियम नाही. दुचाकीच्या वाहनतळावर चारचाकी उभी आहे. परिसरात कागदाचे तुकडे, प्लास्टिकच्या बॉटल, प्लास्टिकचे तुकडे, झाडाचे गळलेले पानं, झेरॉक्स व इतर कामे करणारे चारचाकी वाहनं याने हा परिसर गजबजून गेला आहे. शासनाने 100 दिवसाचा कृती आराखडा तयार करून दिला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाहीये. कार्यालयाच्या मागील बाजूस आरटीओचे वाहन पार्किंग करण्यासाठी कुलूपबंद शेड आहे, परंतु तिथे कोणतेही वाहन पार्किंग केले नाही. प्रशासनाने दावा केला आहे की 80% कृती आराखड्याचे काम पूर्ण झाले आहे, परंतु प्रत्यक्षात चित्र वेगळे आहे. बिल्डिंगचे प्लास्टर उखाडले आहे. 15 एप्रिल रोजी संपूर्ण कृती आराखडा अहवाल 15 एप्रिल रोजी संपूर्ण कृती आराखडा अहवाल द्यावा लागतो. वेळेत काम पूर्ण होणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांच्याशी संपर्क साधला असता त्या म्हणाल्या की नो पार्किंगमधून वाहने काढण्यात येणार आहे. कृती आराखड्याचे काम सुरू आहे. फंड नाही, बांधकाम विभागाने सहकार्य करायला पाहिजे.